हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. भर उन्हामध्ये मस्त अगदी छान असा आपण मठ्ठ्याचा एक प्रकार बघणार आहोत. नेहमी आपण मसाला वगैरे वापरतो, परंतु अगदी अगदी दोन मिनिटात मसाला तयार होतो. मस्त असं उन्हाळ्यामध्ये मसाला ताक तयार होतं आपलं. यासाठी मी ताक घेतलेलं आहे. मस्त अगदी छान असं घट्ट ताक आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मस्त छान असं ताक आहे आपलं. मग त्याच्यासाठी आपण लागणारा मसाला तयार करूया. मस्त चटपटीत चटकदार आपला हा मसाला तयार होतो. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, एक वाटीभर मी पाणी ॲड करून छान याचं ताक करून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला आवडतेच तुम्ही ह्या घट्ट थोडंसं पातळ, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. पण मी एवढंसं दाट ठेवलेलं आहे घट्ट, कारण थोडंसं घट्ट आवडतं आमच्या इथं, म्हणून मी थोडंसं घट्ट ताक ठेवलेलं आहे. आता यासाठी लागणारा मसाला तयार करूया. पहा, अगदी कमी साहित्यात खूप टेस्टी हे ताक तयार होतं आपलं. ताक म्हणा, मठ्ठा म्हणा, काय पण म्हणा. यासाठी मी एक मिरची घेतलेली आहे, थोडंसं भाजून जिरं घेतलेलं आहे आणि एक तुकडा घेतला आल्याचा छोटासा आणि कोथिंबीर घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ आणि साखर घेतलेली आहे. पहा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण जे सर्व घेतले मसाले ते ॲड करूया. छान याचं एक पेस्ट तयार करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून छान याची पेस्ट तयार करूया आपण. पहा, आपण याची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता हे आपण गाळून घेऊया. तुम्ही असं पण टाकू शकता, कारण थोडंसं कोथिंबीर, मिरची आणि जिऱ्याचं थोडं दाताखाली येते म्हणून याला छान असं गाळून काढ घ्यायचं, म्हणजे मस्त छान असं. पहा, आपण छान असं गाळून घेतलं आहे. पहा, मस्त आपलं छान असं पेस्ट तयार झालेली आहे. पहा, आता आपण ताक घेतलं आहे. आता ताकामध्ये जे आपण तयार केलेला मसाला आहे ते ॲड करूया. पहा, यात दोन ग्लास असं ताक तयार होतं आहे. मसाला ताक मस्त अगदी छान आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडीशी साखर आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. छान हे एकजीव करून घेऊया. पण नेहमी आपण साधंच मीठ टाकून ताक करून घेतो, परंतु असं पिला तर खूप मजा येईल, खूप टेस्टी ताक तयार होते. पहा, बाहेर विकत मठ्ठा पिण्यापेक्षा अगदी घरी हेल्दी असा तुम्ही मठ्ठा तयार करू शकता. पहा, मस्त थंडगार असं आपलं ताक तयार झालेलं पाहू शकता. मस्त अगदी दाट. आणि घरचं म्हटलं खूप हेल्दी असते. बाहेर तुम्ही किती पण हेल्दी हे करा, पण बाहेरचं हेल्दी नसते. त्यामुळे घरी अगदी पाच मिनिटात आपण असं मसाला ताक करून पिऊ शकतो. पहा, मस्त आपलं ताक तयार झालेलं आहे. पहा, मस्त आपलं छान असं थंडगार ताक तयार आहे, पाहू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि पहा आपलं ताक रेडी आहे, पाहू शकता. मस्त खूप छान चविष्ट असं ताक तयार झालं, पाहू शकता. तुम्ही तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.